असं म्हणतात की आत्महत्या करणं कायद्याने गुन्हा आहे, पण मी हा गुन्हा का करतोय हे जाणण्यासाठी तुम्हाला काही दिवस मागे जावं लागेल.
अय मामा, तू रेग्युलर साखर खायला चालू कर.
का?
निदान साखरेने तरी गोड बोलायला लागशील.
बरोबर म्हणती ते, खाणं चालू कर.
जेव्हा बघन तेव्हा कडूच बोलत असते.
ओ मियाँ, किधर जा रहे सज धज के?
अरे आज हमारे शादी का सालगिरह है ना, तो बीबी को बाहर लेकर जाने का प्लान बना रहा हूँ.
पण काय म्हणा मिया भाई, कपडे एकदम पांढरे शुभ्र घातले राव तुम्ही.
हाँ, शुक्रिया शुक्रिया.
अरे ऐसा पांढरा काय को घाले, दिखता नहीं कितना धूल है, मर जाएगा ना तेरा अंगड़ा. अगर ऐसा नहीं हुआ, अगर चलते चलते किधर पाए तुम्हारा सर का घसकन और तुम नाले में गिरे पचकन तो.
अरे क्या गंदी बात कर रहा है रे तू, हाँ? पनौती साला.
शाळेतून कधी आला?
आत्ताच आले.
आई कुठे गेली?
भाजीपाल्याला.
ना ना
मला नाही माहित.
शहरामध्ये चोरीचं प्रमाण खूप वाढलं आहे. चोर दिवसाढवळ्या घरामध्ये डाके टाकत आहेत आणि तसेच स्त्रियांचे दागिने स्नॅच करतानाचे प्रकार शहरामध्ये घडत आहेत. यामुळे तुम्ही सावध राहा, कारण कोणाला कधी बांबू लागेल कोणाला सांगता येणार नाही. कारण चोरी करणारा चोरी करणारच, तुम्हाला सावध राहायचं आहे.
काय रे, काय करतो?
अगं न्यूजवाले काय बोलतायत, बाहेरचं वातावरण लय खराब आहे, चोर दिवसा ढवळ्या चोरी करायला लागले, लोकांच्या चैनी बिनी सगळं काय तोडून नेलं. मला वाटलं आपले पैसे गेले काय की, म्हणून मी चेक करायला आलो.
केलं का मग चेक?
हा हा आहे, आपले पैसे आहे.
आहे ना?
हा.
आता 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 माय कोणाचा मार खाऊन आलात?
तू काम कर तुझं.
अहो सांगा ना माय.
काम कर म्हणलं ना तुझं.
काय झालं दादा?
काय झालं?
अहो सांगता आता का?
अगं मी गेलो होतो तिकडे, जोशा म्हणला दोन लाखाच्या एफ डी वर चांगलं व्याज भेटतंय, म्हणून मी गेलो ते चार लाख रुपये घेऊन आपल्या डब्यातले. मला काय माहिती रस्त्यात गुंड आले, मला एवढं बदललं, माझे सगळेच पैसे घेऊन गेले बाबा.
काय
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 आपले पैसे गेले.
यार मी एवढा पनोती का रे?
पण होते. अरे एक नंबरचा आपशिकुनी तो, आपशिकुनी.
यार पण हे मुद्दाम तर करत नाही ना मी.
माहिती आहे मला.
ए काहीतरी उपाय सांगणार आहो प्लीज, नाहीतर मी ना जीवच देतो.
ए बाबा, जीव काय देऊ नको, त्याच्यावर एक उपाय आहे.
कोणता?
बाबा फिजिक्स वाला.
बाबा फिजिक्स वाला?
हम्म.
बाबा बाबा माझी मदत करा बाबा.
बोल वत्सा.
बाबा मी पनोती आहे बाबा.
अरे वा, अरे अरे
बाबा बाबा या पनोतीपणामुळे माझ्याकडून इतरांचं फक्त नुकसानच होत आहे बाबा, काहीतरी करा बाबा.
वत्सा, तू आधी रडू नको. तुझा आधी सेंटर ऑफ मासा वाकडा तिकडा होतोय, तो आधी सरळ कर. तुझा नितंब सरळ ठेव. आता तुझी समस्या सांग.
बाबा याची जीभ लय काळी आहे, काळी म्हणजे लय काळी आहे.
अच्छा वत्सा, सूर्याच्या किरणाची गती is equal to ten raise to seven. तुझ्यासाठी करू आपण हवन. चल दीड हजार रुपये काढ.
देऊन टाक, देऊन टाक फिजिक्स वाले बाबा.
हे घ्या बाबा.
बर वत्सा, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणचे बल तुझ्या जिभेवर कमी पडते, म्हणून तुझी जीभ जरा चराचरा चालते.
अरे काय बोलते?
फिजिक्स वाले बाबा,
मग आता काय बाबा?
उपाय उपाय आहे. Newton's law of gravitation is equal to G M M by R square.
म्हणजे काय बाबा?
Acceleration due to gravity हे तुमच्या जिभेवर पडलं पाहिजे.
फिजिक्स वाले बाबा,
ते कसं पडेल बाबा?
सांगतो बच्चा, उपाय माझ्याकडे आहे. टेन पर्सेंट हळद, टेन पर्सेंट तूप, टेन पर्सेंट साखर, टेन पर्सेंट मध, झिरो झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट चुना, टेन पर्सेंट तंबाखू, या सर्वांचं तू मिश्रण कर, त्याचा काढा बनव आणि सकाळ संध्याकाळ दुपार तीन टाइम तुझ्या जिभेला लाव महिनाभर. आणि बघ, पनोतीपणा तुझा निघून जाईल आणि जी जी तुझ्या जिभेवर पडायला लागेल. स्वाहा.
धन्यवाद बाबा.
G is equal to nine point eight. या बाबाला पण आहे पापी पेट. चल दोन हजार रुपये काढ थेट.
देऊन टाक, देऊन टाक फिजिक्स वाले बाबा.
तू हुशार आहेस.
हे घ्या बाबा.
इकडे आहे गेट, तुम्ही जावा तिकडे थेट. पुन्हा भेटू.
चला येतो बाबा.
यार बाबांनी सांगितलेला उपाय मी एक महिन्यापासून करत आलोय. तुला काय वाटतं, सक्सेसफुल झाला असेल?
शंभर टक्के ना भाऊ. आणि जर तुला खोटं वाटत असेल ना तर वाटल्यास तू एखाद्या ट्रायल करून बघ, शंभर टक्के झालं तुझं काम.
खरंच ट्राय केलं पाहिजे का?
अम्मा
अहो देवाचाच चमत्कार म्हणावा लागेल. मृत्यूच्या दारातून परत आली ना आपली सासू, तिलाच आणायला चाललोय. आज घेऊनच येतो घरी. आणि तेवढं आपलं काम करा आजचं. हा.
हे बघ, हा तुला मोका आहे ट्रायल करायचा.
यार मस्त आयडिया आलं. मग काका काय म्हणता,
अरे निवांत,
कशा आहेत आजी?
आजी मजेत, तंदुरुस्त एकदम.
हो का?
हा,
अहो हा तर चमत्कारच झाला म्हणायचं.
देवाची कृपा.
हो, नाही तर आजकालच्या साठ वर्षाच्या पर्यंत कोण टिकतंय हो.
बरोबर आहे.
तुमची आजी तर पंच्याण्णवची आहे, बरीच गचकली नाही. बघूया आता पाच मिनिटात फोन येतो का नाही. पाच मिनिट झाले अजून काय काकाला फोन आला नाही, म्हणजे बाबानं सांगितलेला उपाय सक्सेसफुल झाला.
सक्सेस बोललो होतो ना भाऊ आपण.
अरे पण मी का मरतोय? मारायला तर त्या बाबाला पाहिजे, मी का मरतोय? ए बाबा,
बोल वत्सा. अबे काय झालं वत्सा?
तू ढोंगी बाबा आहेस, तू ढोंगी बाबा आहेस.
आहे मी ढोंगी. हो आहे मी ढोंगी, पण मला ढोंगी बनवलं कुणी? कुणी बनवलं मला ढोंगी? या या नपुंसक समाजानं मला ढोंगी बनवलं. अरे मला सुद्धा मोटिवेशनल स्पीकर बनायचं होतं, पण खिशात नव्हती दमडी, म्हणून हा पार्ट टाइम बाबागिरीचा धंदा मी चालू केला. आजपासून आजपासून मी मोटिवेशनल स्पीकर बनणार आणि तुझ्यासारख्या लोकांच्या समस्या मी इथं सोडवणार.
अहो पण बाबा माझा प्रॉब्लेम.
अरे मित्रा, तुझा प्रॉब्लेम, तुझा प्रॉब्लेमला उपायाची काय गरज? अरे तू ज्या कठोरतेने लोकांशी वागतोस, त्यांच्याशी बोलतोस, त्याऐवजी त्यांच्याशी प्रेमाने बोल, त्यांचं कौतुक कर, त्यांचं अभिनंदन कर, त्यांचं अप्रिशिएट कर. स्वतःमध्ये पहिली पॉझिटिव्हिटी निर्माण कर. लोकांबद्दल तू वाईट विचार केला ना, तुझ्यासोबत सुद्धा वाईटच घडतं, लक्षात ठेव. तू स्वतःमध्ये होकारार्थी बदल घडू ना, बघ तुझ्या वाणीतून जे शब्द निघेल त्याचाही लोक कौतुकच करतील.
खरंय बाबा तुमचं.
चला, thank you.
Ton टना टन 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 टारा. या स्पीकरचे पण पोट भरा. चला, काढा पाच हजार रुपये.
तुझी आता.